नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सातारा वन विभाग भरती 2026 संदर्भातील महत्त्वाची माहिती. या भरतीत एकूण 6 रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. जर तुम्ही पशुवैद्यकीय किंवा प्राणीरक्षक क्षेत्रामध्ये नोकरी शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर भरतीची माहिती आहे मित्रांनो, सातारा वन विभाग अंतर्गत खालील पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. यामध्ये नंबर 1 आहे वन्यजीव वैद्यकीय अधिकारी, नंबर 2 आहे पशुवैद्यकीय सहाय्यक, नंबर 3 आहे फिरती पशुवैद्यकीय पथक कमी प्राणीरक्षक. ही भरती ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. याच्यासाठी एकूण जागा 6 आहेत. वनवैद्यकीय अधिकाऱ्यासाठी 1 रिक्त जागा, पशुवैद्यकीय सहाय्यकसाठी 1 रिक्त जागा आणि प्राणीरक्षकसाठी 4 रिक्त जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता मित्रांनो, शैक्षणिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार आहे, ती वेगवेगळी आहे. सविस्तर पात्रतेसाठी अधिकृत PDF जाहिरात नक्की वाचा. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. वयोमर्यादा मित्रांनो, अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय 20 ते 30 वर्षाच्या दरम्यान असावे आणि वेतन म्हणजेच पगार तुम्हाला पुढीलप्रमाणे भेटेल. वन्यजीव वैद्यकीय अधिकाऱ्यासाठी 60,000 रुपये प्रति महिना, पशुवैद्यकीय सहाय्यकसाठी 20,000 रुपये प्रति महिना आणि प्राणीरक्षकसाठी 13,500 रुपये प्रति महिना इतका तुम्हाला पगार मिळणार आहे. तर अर्जाची पद्धत बघू. या भरतीसाठी मुलाखतीद्वारे निवड केली जाणार आहे, म्हणजे कोणतीही परीक्षा घेतली जाणार नाही. नोकरीचे ठिकाण हे सातारा, महाराष्ट्र आहे आणि अर्जासाठी महत्त्वाच्या तारीख आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख ही 26 डिसेंबर 2025 आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 8 जानेवारी 2026 आहे. तर शेवटची तारीखेची वाट न पाहता लवकरच अर्ज करा. तर अर्ज पाठविण्याचा पत्ता आहे उपवनरक्षक, सातारा वन विभाग, वन भवन, गोडोली, रोपवाटिका परिसर, सातारा. पिनकोड आहे 415001. आणि महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, अर्ज भरण्यापूर्वी अधिकृत PDF जाहिरात पूर्ण वाचा. फॉर्म भरताना काही चूक झाल्यास त्याची जबाबदारी उमेदवाराची असेल, म्हणून संपूर्ण माहिती तपासूनच अर्ज करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सरकारी भरती.